नमस्कार आज मी आपणासमोर एक व्हिडिओ घेऊन आलो आहे प्लॅस्टिकचा गैरवापरामुळे निसर्गाची मोठी आणी होत आहेच पण जे प्राणी आहेत प्राणी जेव्हा गवत खातात चारा खातात त्यावेळेस न कळत त्यांच्या पोटात हे प्लॅस्टिक जाऊन किती मोठं संकट उद्भवतो आहे याचा एक व्हिडिओ मी आज तुम्हाला शेअर करतो आहे एका डॉक्टराने जेव्हा गाईच्या पोटातून प्लास्टिक बाहेर काढलं त्याचा एक व्हिडिओ त्यांनी आपल्याला शेअर केला आहे आणि त्या डॉक्टरांनी सगळ्यांना अगदी आव्हान केलं आहे की कृपया प्लॅस्टिकची विल्हेवाट लावताना किती काळजी घेतली पाहिजे अर्थात शक्यतो प्लास्टिक वापरूच नाही पण सध्या आपल्याकडं समोर पर्याय नाही आहेत अनेक वेळा सरकारने आव्हान केलेलं आहे की कागदी पिशो वापरा कापडी पिशो वापरा वापरा पण ते होताना दिसत नाही आहे त्यामुळे भविष्यात खूप मोठं नुकसान होऊ शकतो त्यातल्या व्हिडिओ आपण बघा आणि नक्कीच याच्यावर विचार करा धन्यवाद नमस्कार मित्रांनो ही गाय गेल्या चार पाच दिवसापासून काही खात नव्हती आणि रिकंबन्सी आपण ज्याला म्हणतो की जनावर एका जागेवर बसल्यानंतर त्याला उठताही येत नाही अशी त्याची परिस्थिती होती तिला डायरियाचा पण प्रॉब्लेम होता मोठ्या प्रमाणामध्ये आठ दिवसापूर्वी तिला लूज मोशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात डिहायड्रेशन होतं त्याला पण थर्ड डिग्री डिहायड्रेशन म्हणू मग आम्ही तिला जेव्हा अटेंड केलं त्यामुळे जी लक्षणं होते त्याच्यावरून रिहायड्रेशन करण्यासाठी तिला जवळजवळ ज़� रोज चार ते पाच लिटर आय व्ही फ्लूड्स आम्ही देत गेलो तीन दिवस ती जनावर खूप चांगले राहिली ती गाय मात्र चौथ्या दिवशी रात्री ती मेलेल्या अवस्थेमध्ये वाड्यामध्ये मिळाली तर आज आम्हाला जी शंका होती की तिच्या पोटामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या असाव्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये असं आम्हाला शंका असल्यामुळे कारण की ही गाय गावात चरणारी गाय होती आणि ती गोशाळेत त्या ओनरने दिलेली होती दान म्हणून मग आम्ही आज तिचं पी एम केलं असता तिचे पोटाचा जो मेन मेन कप्पा असतो रुमेन त्याच्यामध्ये हे बघा हा जो ढीक दिसतो आहे हा पूर्णपणे प्लास्टिकच्या पन्न्यांचा आहे याच्यामध्ये या अशा प्रकारे प्लास्टिकच्या पन्न्या ह्या एकमेकामध्ये गुफल्या गेलेल्या आहेत कम्प्लीट आणि हे अंदाजे जवळजवळ साधारणपणे पंचवीस ते तीस किलोच्या आसपास प्लास्टिकच्या या पिशव्या एकत्रितपणे गुपलेल्या आहेत आपण बघू शकतात की एकमेकापासून वेगळं देखील होत नाही असं हे अवजड असं मटेरियल आहे पोटाचा जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाग या प्लास्टिकमुळे व्यापला गेला असल्यामुळे जनावर चारा काय ते दहा पर्सेंट जागा जी पोटाची रिकामी आहे त्याच्यामध्ये तो थोडाफार काही दिवस जगला असेल थोडे दिवस परंतु शेवटी या पन्नांनी गाईचा दुर्दैवी अंत घेतला माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या घरातलं जे बासी अन्न असतं ते अन्न आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून बाहेर टाकून देतो कचऱ्याच्या पेटीमध्ये किंवा कुठल्या तरी ओपन स्पेसमध्ये आणि मग हे फिरणारी जी जनावरं असतात ही अन्नाच्या शोधामध्ये त्या प्लास्टिकच्या पिशवीत तिला थे, कि प्लास्टिक ते स्मेलमुळे कळतं की याच्यात अन्न आहे परंतु त्या प्लास्टिकच्या पिशवीतून ते अन्न सेपरेट करून प्लास्टिकची पिशवी बाजूला करणं काय त्याला पॉसिबल नाही होत त्याच्यामुळे बऱ्यापैकी पिशवी सकट तशा प्रकारचं उष्ट अन्न जनावर खात राहते खाता खाता मग ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस इंडायजेशन ॲसिडोसिस लूज लूज मोशन्स असे प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागतात आपण उपचार करतो लक्षणांप्रमाणे परंतु जर परिस्थिती एवढी गंभीर असेल तर ते जनावर दुरुस्त होणं ना, दुरापासतच नाही अशक्यच गोष्ट आहे जवळपास मला वाटते म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की प्लास्टिकच्या पिशवीत अन्न टाकून तुम्ही कुचऱ्याही कचऱ्याच्या पेटीमध्ये ते टाकून देऊ नका हे फिरणारे जे आपले जनावरं असतात ते जनावरं यांना कळत नाही फारसं त्याच्यामुळे ते अन्ना सकट पिशव्या खाल्ल्यामुळे असा प्रॉब्लेम निर्माण होतो तुम्ही पुन्हा एकदा बघू शकतात ह्या सगळं प्लास्टिक मटेरियल आहे याचं वजन जवळजवळ तीस किलोपेक्षा जास्ती असेल आम्ही ते आता तानकाट्याने मोजणार आहोत त्याच्यामुळे पुनश् एकदा विनंती की अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अन्न टाकून फेकू नका धन्यवाद